नमस् नमस्कार, मी निष्ठावान कार्यकर्ता आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा आणि निश्चितपणे मी काल माझ्या पत्नीसह माननीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या उपस्थितीत तसेच महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री संजयजी शिरसाट साहेब यांच्या उपस्थितीत आणि राजेंद्रजी जंजाळ शिवसेनेचे जिल्हा प्रमुख यांच्या उपस्थितीमध्ये मी शिंदे सेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. निश्चितच मलाही वाईट वाटलं, पस्तीस वर्ष एखाद्या पक्षामध्ये पक्षाचं काम केल्यानंतर पक्ष सोडून जाण्याचं सोडण्याचं दुःख हे निश्चितच मला झालं, यात कुठल्या प्रकारचा वाद नाही. पण मी कोणाच्याही कोणाच्याही वर रागाव न रागावता, कोणालाही कोणावरही आरोप न करता या ठिकाणी पक्षा पक्ष बदललेला आहे आणि दुसऱ्या पक्षात जात असताना एक समविचारी पक्ष जो आमचाच पक्ष, आमच्यातनंच काही गेलेले एकनाथसाहेब शिंदे यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या पक्षामध्ये जाताना मला फार काही जास्त हे वाटलं नाही. मी अनकंडिशनेबल प्रवेश केला, कुठल्याही प्रकारचं कमिटमेंट मागितलं नाही, ब्लॅकमेलिंग केलं नाही, कुठल्याही प्रकारे मी या ठिकाणी कोणत्याही आमिष किंवा इतर बाई यामध्ये या प्रवेश प्रक्रियेमध्ये नाही. मी साहेबांचे जेव्हा आशीर्वाद घेतलेत, साहेबांनी सांगितलं, नंदकुमारजी तुमचा मान सन्मान राखला जाईल, तुम्हाला न्याय दिला जाईल आणि तुम्ही आल्यानंतर या पक्षामध्ये आता निश्चितच सगळे मिळून पक्ष बळकट करण्याचं काम निश्चितपणे करा. माझ्या शुभेच्छा तुमच्या सोबत आहे. आज या ठिकाणी एक गोष्ट आवर्जून सांगेल की मला shivsena प्रमुखांच्या आशीर्वादाने, Uddhav Thackeray साहेबांच्या आशीर्वादाने या शहराच्या माझ्या परिवारामध्ये दोघांनाही महापौर होण्याची संधी मिळाली. तो एक इतिहास झाला. इतिहास हा बाळासाहेबांमुळे, उद्धव साहेबांमुळे झाला, हे मी कधी विसरू शकत नाही. त्यांची मातोश्रीचे मला अनंत उपकार आहेत. भविष्यामध्ये हे विसरणंसुद्धा मला शक्य नाही. हे एक माझ्यावर ऋण आहे आणि काही परिस्थिती असते, एक त्या परिस्थितीमध्ये मी माझी भूमिका या ठिकाणी बदलली. <clears throat> एक हिंदुत्ववादी भूमिका स्वीकारायला पाहिजे. आपण बघतो की विधानसभेमध्ये एक जनतेने नाकारलं त्याचे कारण मी असं बघितलं तर प्रमुख कारण जे होतं महायुती हे कारण होतं, हिंदुत्व कारण होतं. आणि सगळं जर बघितलं तर मला वाटतं भविष्यामध्ये शहराचा विकास करायचा असेल, शहराची प्रगती करायची असेल, लोकांचे कामं जर करायचे असतील तर सत्ता आणि सत्ताधारी पक्षामध्ये असणं गरजेचं आहे. म्हणून मी या ठिकाणी माझी भूमिका सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या पक्षात जाण्याची घेतली. भविष्यात त्यांच्या सहकार्याने, त्यातील सर्व मंत्री महोदय, आमदार, खासदारांच्या सहकार्याने शहराच्या लोकांना न्याय देण्याचा, विकासाच्या माध्यमातून न्याय देण्याचा प्रयत्न करू.
तर आता आपण म्हटलं की हिंदुत्ववादी म्हणजे Uddhav Thackeray साहेब कुठेतरी सेक्युलर आहे असे जेव्हा म्हणत होते की उद्धव मामू, तर त्याचा काही
नाही नाही तसं काही नाही. उद्धव साहेब हे माझे नेते आहेत, काल होते, आजही आहेत. आणि असे काही ते म्हणजे सेक्युलर वगैरे हा जो विषय त्यांचा एक डिसऑनर कोणी करू नये आणि आम्ही तो सहन करणार नाही, असं एक राजकारणाकरता ह्या बोलण्याच्या गोष्टी असतात.
कोरोनाच्या काळात त्यांनी खूप छान सेवा केली उद्धव साहेबांनी, त्यामुळे त्यांच्यावर सेक्युलरिझमचा ठपका ठेवला, त्यांना मुद्दामून हिणवण्यात येत होतं.
छान छान उद्धव साहेबांचं कामच छान होतं. नाही, उद्धव साहेब, मी म्हटलं उद्धव साहेब हे अतिशय सज्जनग्रस्त आहेत.
हिंदुत्ववादी पक्ष तो पण आहे.
ते प्रामाणिकपणे या ठिकाणी त्यांनी मुख्यमंत्री पदावर असताना काम केलं, पक्षाचे पक्षप्रमुख म्हणून चांगलं काम केलं आणि आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांना मोठं केलं. म्हणून उद्धव साहेबांच्या बाबतीमध्ये कुठलंही शंका घेण्याचं काम नाही. त्यांच्या कार्याबद्दल असेल, त्यांच्या निष्ठेबद्दल असेल, त्यांच्या स्वभावाबद्दल असेल, त्यांनी घेतलेल्या भूमिकेबद्दल असेल.
सर, आतापर्यंत सर्व जाती धर्माचे लोक तुमच्या मागे आहेत. आता पुढे तुमची भूमिका काय असणार आहे?
काही नाही, सगळ्यांसोबत जसं मागे त्या पक्षात आपण काम करत होतो उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेमध्ये, तसंच इकडे करायचं. लोक दूर जात नाही. लोकांना आता हे बाकी कास्ट वगैरे, धर्म, जात हे विषय नाही. लोकांना आपला माणूस पाहिजे, लोकांना आपला असा वाटणारा माणूस पाहिजे, जो लोकांना न्याय देईल, जो लोकांची कामं करेल, तो माणूस लोक लाईक करतात. म्हणून असं काही इतर पक्ष, जाती वगैरे असं काही नाही. जे जे आहे तीच परिस्थिती कायम राहील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.